आजच्या या शाखेच्या भेटीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वप्रथम ज्यांना ज्यांना मी उशिरा आल्यामुळे त्रास झालाय त्यांची मी जाहीरपणाने या ठिकाणी माफी मागतो. मला देखील रात्री उशिरा आल्यानं कोणाकोणाला त्रास होतो याची जाणीव आहे आणि म्हणूनच मी याची दिलगिरी व्यक्त केली. मी जाहीर आपली ज्यांना ज्यांना या कार्यक्रमामुळे त्रास झालाय त्यांची माफी मागतो आणि जमलेल्या सगळ्या मंडळींना एकच शब्द देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एस आर चे प्रश्न असतील, म्हाडाचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी माननीय स्वतः एकनाथ शिंदे साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये येणार आहेत. हा शब्द एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी आपल्या सगळ्या मंडळींना देतो. आपण साडेसात वाजल्यापासून या ठिकाणी जमलेला आहात, परंतु ट्रॅफिकच एवढं होतं की मला यायला अडीच तास लागले. शेवटी पक्षाचे आमचे शाखा प्रमुख शेरे असतील, महिला आघाडीच्या शाखा प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांची मेहनत फुकट जाऊ नये यासाठीच या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलेलो आहे. परंतु मुंबईमध्ये असे कार्यक्रम घेतल्यानंतर काही लोकांना अडचण निर्माण होते याची देखील मला पूर्ण कल्पना आहे आणि म्हणून सुरुवातीला त्याचं सोशल मीडियावर कुठे अजून विश्लेषण होऊ नये म्हणून या कार्यक्रमाला मी उशिरा आलो. ज्यांना ज्यांना त्रास झाला त्यांची मी जाहीरपणाने माफी मागितलेली आहे. पण एकच महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की आपल्या या सगळ्या मतदारसंघामध्ये प्रकाशदादांच्या आल्यानंतर एक मनापासूनच समाधान झालं आणि संघटना कशी असावी, संघटना कशी बांधावी हे जर कोणाकडनं शिकायचं असेल ते प्रकाशदादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांकडनं शिकलं पाहिजे. त्यांच्यासाठी झालेलो आहे. त्याच्यामुळे काय आणि जेवढे जोरात कोणी घोषणा देतात त्यांना तिकीट मिळेल याची गॅरंटी नाही, हे पण लक्षात घ्या. त्याचा जो कोण घोषणा जोरात देतोय त्याला नगरसेवक पदाचं तिकीट मिळेल असं कोणाचं जर मत असेल तर तसं काय होणार नाही. जे शाखा प्रमुख प्रामाणिकपणानं काम करतायत, तुमच्यासाठी मेहनत घेतायत, त्यांचं देखील तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये जात असताना सहकार्य लागणार आहे याची जाणीव देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, इच्छुक लोकांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आज शेवटचा कार्यक्रम आजचा आहे, आजच्या दिवसातला. प्रकाश दादा सहाच्या सहा तुमच्या शाखा प्रमुखांना मी मनापासून धन्यवाद देतो. अशा पद्धतीचे शाखा प्रमुख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जर निर्माण झाले तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये उभी राहील. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आवश्यक असलेली ताकद अशा शाखा प्रमुखांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये निर्माण होईल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमच्या विकासासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आम्ही कटिबद्ध आहोत हा आपल्याला शब्द देतो. आदर्श शाखांना आज भेट देता आली याबद्दल समाधान व्यक्त करतो आणि अशाच शाखा आदर्श शाखा शिवसेनेच्या महाराष्ट्रामध्ये उभ्या राहाव्यात आणि त्यांनी तुमचा आदर्श घ्यावा ही देखील इच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. आता कोणी आभार मानू नका, व्यासपीठावर सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचे आभार मीच मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.